धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांची कारवाई. ड्रग्सच्या या प्रकरणात धुळे शहरातील संतोषी माता चौकातून दोन संशयितांना अंमली पदार्थासह ताब्यात घेण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार व गुन्हे शाखेचे श्रीराम पवार यांना खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीच्या आधारे या कारवाईत 256 नशेच्या बाटल्या व 1200 नशेच्या गोळ्या, दोन मोबाईल फोन आणि एक TVS moped motorcycle जप्त करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की, ज्या औषधांचा मानवी मेंदूवर अधिक व्यसनाधीन परिणाम होतो, अशी औषधे मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारी औषधे तयार करण्याचा प्रयत्न केला जातो. या प्रकरणी दोन्ही संशयित आरोपींविरुद्ध धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास धुळे शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत.
LCB धुळेमार्फत आपण एक ठिकाणी आपण ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या धुळे शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघंही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष 20 आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष 20. हे दोघंही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण 216 कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण 1200 अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होती याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर त्या दोघांनी अटक केलेली आहे.